हा सिव्हिल हॉस्पिटलचा कचरा आहे. हा कचरा पूर्णपणे हे गोदाम भरल्यामुळं बाहेर पडलेला आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी हा कचरा कंपाऊंडच्या बाहेर देखील पडलेला आपल्याला दिसून येत आहे. तो कचरा आपण पाहूया. हा कचरा हा बाहेर 3 पिशव्या पडलेल्या आहेत. या ठिकाणी ही वस्ती आहे, घरेजवळ आहेत. या ठिकाणी सांस्कृतिक सभागृह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह आहे, 9 नंबर शाळा आहे. या ठिकाणी भीमनगर, अजिंठानगर, कुरणेनगर या ठिकाणाहूनही मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. हे विशेष आहे. या कचऱ्यामध्ये सिरीज पडलेल्या आहेत, बॅगा पडलेल्या आहेत, सलाईनच्या नळ्या पडलेल्या आहेत. या नळ्या जर लहान मुलांनी घेऊन गेल्या किंवा काय झालं तर घातक परिणाम आपणास दिसू येतात. हा कंपाऊंडच्या आतील भाग, हा कंपाऊंडच्या बाहेरील भाग.
साहेबांना सांगा, कलेक्टर साहेबांना सांगा.